चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपानंच प्रचाराचा नारळ फोडला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चंद्रपूरमध्ये रोड शो करत विदर्भातल्या प्रचाराचा प्रारंभ केला चंद्रपूर शहरातून तीन किलोमीटरचा रोड शो करत मुख्यमंत्र्यांनी शहरवासियांकडे मताशीर्वाद मागितले या निवडणुकीत मनपावर युतीचा झेंडा फडकवा भ्रष्टाचारी दलाला सत्ता देऊ नका असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं या ठिकाणी जर चंद्रपूर मध्ये काही दिसत असेल तर ते श्रेय हे भाजप शिवसेना महायुतीलाच आहे या महा शिवाय या चंद्रपूर मध्ये कोणी काम केलेलं नाही पुण्याच्या पाण्याची योजना असेल भियारी कटाराची योजना असेल रस्त्यांची योजना असेल पटविण्याची योजना असेल शिशोजिकरणाची योजना असेल सोळा हजार लोकांना मालकी हक्काचा पत्ता देण्याचे विषय असेल प्रधानमंत्री आवाज ओढण्यात खरं देण्याचा विषय असेल चंद्रपूर शहर बदलण्याचं काम हे या ठिकाणी भाजपच्या नेतृत्वात आमचे सुधीर भाऊ आमचे हसराज भैया आमचे किशोरजी यांच्या नेतृत्वात झालेला आपण सगळ्यांनी बघितलं अमरावती इथंही मुख्यमंत्र्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत भव्य रोड शो केला मुख्यमंत्र्यांनी अकोला इथं विजय संकल्प सभा घेतली प्रत्येक गावासह शहरांचा विकास करण्याचा संकल्प पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार चौदापासून देशात साकारण्यात येत आहे असं सांगून शहराच्या विकासाचं नियोजन करणं गरजेचं असल्याचं चा। मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं अकोला महानगरपालिकेसाठी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या युतीच्या माध्यमातून ऐंशी जागांवर निवडणूक लढवली जात आहे